शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही नमोच्या सातव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होतात, तर आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जमा होणार याबद्दलची अपडेट आपण या अगोदर सुद्धा दिली होती. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा वितरित होणार अशी माहिती आपण सांगितली होती. आणि तो वेळ किंवा ती वेळ आता आलेली आहे की शेतकरी बांधवांच्या खात्यावरती न आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून किंवा यांच्या हस्ते डायरेक्ट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वितरित केलेला आहे किंवा वितरित करण्यास सुरुवात देखील झालेली आहे. काही शेतकरी बांधवांचे मेसेज देखील आलेले आहेत की आमच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा जमा झालेला आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या सातव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. यामध्ये काही शेतकरी बांधवांना फक्त दोन हजार रुपयांचा लाभ भेटलेला आहे, तर काही शेतकरी बांधवांना चार हजार रुपये, तर काहींना सहा हजार रुपये असाही लाभ भेटलेला आहे. प्रत्येक शेतकरी बांधवाने तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला नक्की किती रुपयांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये आलेला आहे किंवा शेत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे आज किती रुपये तुमच्या खात्यामध्ये आले हे कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे, जेणेकरून इतरही शेतकरी बांधवांच्या लक्षात येईल की नमोचा सातवा हप्ता हा किती आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते तीन सॉरी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण होणार अशी माहिती समोर येत होती. आणि आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. तर आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण हे करण्यात देखील आलेलं आहे. काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमाही झाले, त्यांना मेसेजही आले, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते अद्यापही जमा झाले नाही. मित्रांनो, हे जे वितरण आहे हे वितरण डायरेक्ट डीबीटीद्वारे ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हे वितरण करण्यात आलेलं आहे आणि हे डायरेक्ट डीबीटीद्वारे ट्रान्सफर केल्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लगेच पैसे जमा होतात, ट्रान्सफर होतात, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर होण्यासाठी कालावधी लागतो. त्यामुळे जरी तुमच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे आले नसतील तरी आज आज आणि उद्या या दोन दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही काहीही टेन्शन घ्यायचं नाही, कारण नमोचा हप्त्याचं वितरण झालेलं आहे. पंतप्रधान सॉरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी डायरेक्ट डीबीटीद्वारे हे पैसे ट्रान्सफर केलेले आहेत. काही शेतकरी बांधवांच्या खात्यात शेतकऱ्यांना मेसेज आले असतील, काही शेतकरी बांधवांना अद्यापही मेसेज आलेले नसतील किंवा त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील, परंतु दोन दिवसांमध्ये सर्व शेतकरी आपण जर पाहिलं तर डायरेक्ट डीबीटीद्वारे पैसे ट्रान्सफर केल्यानंतर काही बँकांमध्ये ते लवकर ट्रान्सफर होतात, काही बँकांमध्ये ते उशिरा ट्रान्सफर होतात आणि याच कारणामुळे तुमच्या खात्यामध्ये अद्याप आले नसतील किंवा काहींच्या खात्यामध्ये आलेही असतील. ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहे त्यांनी व्हिडिओच्या खाली कमेंट्स करायचे आहे की आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आणि कोणत्या जिल्ह्यातून जमा झाले तेही सांगायचं आहे. मित्रांनो, जरी तुमच्या खात्यात अद्याप आले नसेल तरी टेन्शन घ्यायचं नाहीये. दोन दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. या हप्त्याचा मुख्य का मुख्य उद्देश असा आहे किंवा शेतकरी बांधवांना थोडासा यामध्ये दिलासा असा भेटणार आहे की ज्या शेतकरी बांधवांचे मागील हप्ते पेंडिंग होते ते पेंडिंग हप्ते सुद्धा या नमोच्या सातव्या हप्त्याबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना कुठेतरी इथे दिलासा मिळताना आपल्याला पाहायला भेटतोय. आणि खरं पाहायचं झालं तर नमोचा सातवा हप्ता मिळण्यासाठी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग होण्यासाठी खूप उशीर झालेला आहे. एवढा उशीर व्हायला नको होता, परंतु सरकारच्या माध्यमातून हा विलंब झालेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये नाराजी देखील आपल्याला पाहायला भेटते. परंतु ही जी नाराजी आहे ती नाराजी म्हणजे शेतकरी बांधव जी आपल्या मनामध्ये नाराजी व्यक्त करतात ती नाराजी सुद्धा साहजिक आहे. कारण आपण जर पाहिलं तर पीएम किसानचा विसावा हप्ता भेटून खूप दिवसांचा कालावधी उलटून गेला आणि एवढ्या कालावधीमध्ये नमोचा सातवा आणि आठवा हप्ता सुद्धा यायला हवा होता, परंतु अद्याप मात्र शेतकरी बांधवांचा ऑगस्ट महिना संपून गेला, सप्टेंबर महिना देखील सुरू झाला आणि तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवाच हप्ता जमा होत नव्हता. आणि या सर्व कारणामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये कुठेतरी नाराजी पाहायला भेटत होती, परंतु ही नाराजी आता दूर होणार आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वर्ग करण्यात आलेला आहे. काही शेतकरी बांधवांना मेसेज देखील आलेले असतील, काहींना मेसेज आले नसतील. मित्रांनो, जरी तुम तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की तुमची लँड शेडिंग, तुमचं आधार शेडिंग, तुमचं लँड शेडिंग, तुमची ई के वाय सी आणि फार्मर I D हे चारही ऑप्शन तुम्ही चेक करायचे आहे. यामध्ये तुमचं जर फार्मर I D card नसेल तरीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, परंतु वरील जर तीन कामे आधार शेडिंग, ई के वाय सी आणि लँड शेडिंग हे तीनपैकी एक जरी काम तुमचं नो असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे येणार नाही. आणि याची माहिती वारंवार आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. मित्रांनो, आता पैशांचं वितरण तर झालेलं आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण पण वितरण हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आलेलं आहे त्यांनी कमेंट्समध्ये सांगा, ज्यांच्या खात्यात आलेलं नाही त्यांनी अजून आत्तापर्यंत आपण खूप विलंब किंवा खूप वाट पाहिलेली आहे या हप्त्याची. त्याच पद्धतीने आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, तुम्हालाही मेसेज येईल. काही बँकांची जे ट्रान्सफर कंजेक्शन असतं ते फास्ट असतं, काही बँकांची सर्व्हिसही स्लो असते, त्यामुळे काही शेतकऱ्यांना लवकर मेसेज येतात, काही शेतकरी बांधवांना उशिरा मेसेज येतात. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी काळजी करायची नाही की आमच्या खात्यामध्ये अद्याप हप्ता जमा झाला नाही किंवा आमच्या मला अद्यापही बँकेकडून मेसेज आलेला नाही की नमोचा सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नमोचा सातवा जो हप्ता आहे त्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही, तो प्रत्येकी दोन हजार रुपयेच तुमच्या खात्यामध्ये वर्ग झालेला आहे. ज्या शेतकरी बांधवांचे हप्ते पेंडिंग होते त्यांना ते पेंडिंग हप्ते आणि नमोचा सातवा हप्ता असे एकूण हप्ते जमा झालेले आहेत. परंतु ज्या शेतकरी बांधवांना सर्व हप्ते त्यांच्या खात्यामध्ये वर्ग झालेले होते त्या शेतकरी बांधवांना मात्र फक्त आणि फक्त नमोच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झालेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवश्यक वाटल्यास आपल्या इतर शेतकऱ्यांना नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.